सो माझी पहिली गाडी ब्रेझा होती, माझी पहिली गाडी मारुती ब्रेझा.
हं. राइट.
आणि माझी खूप लाडकी गाडी आहे ती, अजूनही ती तेवढीच लाडकी गाडी आहे.
एक्झॅक्टली.
सिरियल संपली माझी आणि मी एका फोटोशूटसाठी पुण्यात गेले होते.
बरोबर.
आणि फोटोशूट संपला आणि तेव्हा खूप वेड्यासारखा पाऊस, ढगफुटीसारखा पाऊस झाला पुण्यात. 2000 I guess 19चं सांगते मी हे. खूप पाऊस झाला, 18-19. आणि झालं असं की अंबील ओढ्याला पूर आला मोठा, खूप मोठा पूर आला अंबील ओढ्याला आणि आमच्या बिल्डिंगच्या पहिल्या मजल्यापर्यंत पाणी होतं.
हं. ओके.
त्याच्यात माझी i10 जुनी, माझी ॲक्टिवा, हे ज्या माझ्या टू व्हीलर्स होत्या, बाबांची टू व्हीलर एक, एक माझी टू व्हीलर आणि ब्रेझा, या सगळ्या गाड्या रात्रभर पाण्यात होत्या पूर्णतः.
राइट.
त्यामुळे त्या गेल्याच. म्हणजे की यार आत्ता आपली पहिली गाडी होती ही आणि असं सगळं वगैरे.
एक्झॅक्टली. एक्झॅक्टली.
पण मग त्याच्यानंतर मी सेम त्याच रंगाची ब्रेझाच परत विकत घेतली, कारण मला ती इन्शुरन्समध्ये परत मिळाली. आणि त्याच्यानंतर सो टोटल मिळून ऑलमोस्ट 6 एक वर्ष मी ब्रेझा वापरली.
हं. वापरली.
म्हणजे मी त्या गाडीत बसून हसले, तू म्हणालास असा की हसलीये, रडलीये, फ्रस्ट्रेट झालीये, चिडचिड खूप झालीये त्या गाडीमध्ये. सो त्या गाडीनी माझा सुरुवातीचा जो सगळा पल्ला होता ना इंडस्ट्रीत एक परत नव्याने आल्यासारखा, तर तो सगळा पल्ला त्या गाडीनी खूप पाहिला.
एक्झॅक्टली.